इथे मंचावर खूप मान्यवर पदाधिकारी महिला बसलेल्या आहेत. सगळ्यांचे नाव घ्यायला गेला तर वेळ जाईल, म्हणून सर्व मान्यवर महिला भगिनी, आमचे माजी सभापती हरिचंद्रजी बंदाटे आणि समोर बसलेल्या सगळ्या माझ्या तुमसर मोहाडी तालुक्यातून गावागावातून आलेल्या काही सरपंच आहेत, कोणी ग्रामपंचायत सदस्य आहेत, सगळ्या महिला भगिनी आणि काही बंधूसुद्धा इथे उपस्थित आहेत, असे सगळे माझे बांधव आणि माझ्या बालमित्रांनो, माझ्या डोक्यातली एक कल्पना होती की दरवर्षी आपण गणपती उत्सव साजरा करतो, पण या वर्षीच्या गणपती उत्सवाला आपण महिला मेळावा ठेवला पाहिजे. मी गेल्या 2 महिन्यापासून आपल्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रात फिरत आहोत. जिल्हा परिषद क्षेत्राचे मेळावे घेतले, विधानसभा क्षेत्रात मेळावा घेतला. मोहाडी तालुक्यातल्या जवळपास 99% गावात भेटी झाल्या. आपल्यापैकी अनेक महिला त्या कार्यक्रमात उपस्थित होत्या, भेटीमध्ये उपस्थित होत्या. तुम्हाला आठवते, 2014 ते 2019 मी आमदार असताना आपण शासनाच्या ज्या योजना लोकांपर्यंत राबवल्या त्या एवढ्या लोकप्रिय झाल्या की त्याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. 2014ला जेव्हा मला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली तेव्हा मला 73,000 मतं मिळाली होते आणि 2019ला तिकीट नाकारल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 80,000 मतं देऊन माझ्या कामाची किंमत का होती ते भाजपच्या नेत्यांना, नेतृत्वाला दाखवून दिली. मला असं वाटलं की 2019 साली मी अपक्ष उभा असताना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 80,000 मतं मिळाली, तेव्हा निवडणूक हारलो तरी आपण स्वस्थ बसता कामा नये. जर आपण घरी बसलो किंवा राजकारण सोडलो तर 80,000 लोकांचा विश्वासघात केल्यासारखं वाटेल. अनेक नेते आपण पाहतो, निवडणूक हरल्यानंतर ते आपल्याला दिसतही नाही, दिसेनासे होतात. पण मला असं वाटलं की 80,000 लोकांनी आपल्यावर आशीर्वाद ठेवला, विश्वास ठेवला, जरी आपण निवडणूक हारलो तरी यांना सोडून जाता कामा नये. आणि म्हणून निवडणूक हरल्यानंतर सतत गेल्या 5 वर्षापासून आपल्या संपर्कात राहून जे कामं आपल्याला करता येणं शक्य होईल अशा कामामध्ये आपण सातत्यानं मदत करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आज तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रात मी फिरल्यानंतर लोकांना आठवण येते की चरणभाऊ, तुम्ही ज्या योजना राबवल्या त्या योजना या 5 वर्षात आम्हाला राबवता आल्या नाही. कामगाराची योजना आपण राबवली, ती योजना एवढी लोकप्रिय झाली की 2011ला कामगार मंडळ स्थापन झाला, पण 2014 नंतर खऱ्या अर्थानं तुमसर मोहाडी तालुक्यामध्ये कामगारांची योजना जी राबवली ती आपल्या माध्यमातून राबवली. 100 रुपयामध्ये काही ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या फुकटमध्ये कामगारांच्या पुस्तका बनवल्या, पण आज तुम्ही जर कामगाराच्या योजनेचा लाभ घ्यायला जाल तर 3000 रुपये देऊनही खर्च करूनही तुमच्या रजिस्ट्रेशन होत नाही, एवढी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी वर्ग 2च्या जमिनी शेतकऱ्यांच्या वर्ग 1 केल्या. एका शेतकऱ्याला वर्ग 1ची जमीन करायसाठी, आता तुम्ही काही महिला फार कमी असाल शेतकरी, पण तुमच्या घरी शेती आहेच. जवळपास 90% महिला या ठिकाणी बसलेल्या असतील की त्यांच्याकडे शेती आहे. आपल्या वडिलोपार्जित जमिनी, पण त्या जमिनी खरेदी विक्री करायची असेल तर आपल्याला वर्ग 1 करायसाठी 2-2 वर्ष लागत होते. तलाट्याच्या मागे फिरा, रेवणीच्या मागे फिरा, तहसीलदाराच्या मागे फिरा, SDO पर्यंत जा, तरी होत नव्हते. लाखो रुपये खर्च करूनही होत नव्हत्या. या विधानसभा क्षेत्रामध्ये आपण 70,000 शेतकऱ्यांच्या जमिनी वर्ग 2च्या वर्ग 1 करून त्यांच्या घरी सातबारा पाठवले. घरी सातबारा, एवढा मोठा काम झाला. तेव्हा मला असं वाटलं होतं की आता आपण घरी झोपलो तरी लोक आपल्याला निवडून देतील. म्हणजे 70,000 शेतकऱ्यांच्या घरचे, एका शेतकऱ्यांच्या घरचे 2 वोटं भेटले असते नवरा आणि बायकोचा, तरी 1,40,000 मतं झाले असते. पण लोकांनी त्या कामाची जाणीव ठेवली नाही. तिसरी योजना, आपण अनेक कुटुंब असे होते की ज्यांना राशन मिळत नव्हता, राशनचा धान्य भेटत नव्हता. आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये 1 लाख लोकांना मी आमदार झाल्यानंतर राशन दिला. तुमच्यापैकी कोणी माझ्याकडे आले नाही, पण मी तहसील कार्यालयात बैठक घेऊन आढावा घेत होतो की आमच्या धान्यापासून किती लोक, गरीब लोक वंचित आहेत, त्यांना कसं धान्य देता येईल. आणि अन्न सुरक्षा योजनेचा लाभ 1 लाख लोकांना आपल्या या मतदारसंघात दिला. सांगण्याचा उद्देश आज असा आहे की आपल्या वडिलापासून पोरगा वेगळा झाला, त्यांनी जर राशन कार्ड वेगळा केला त्याला धान्यापासून तो आज वंचित आहे. आमदाराचं दुर्लक्ष आहे, कमिटी गठीत झाली नाही, कमिटीच्या बैठका झाल्या नाही. मी तुमसर शहरामध्ये, मला आठवते, तुमसर शहरातल्या बऱ्याच महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि 3,500 कुटुंबाला राशन भेटत नव्हता. 3,500 कुटुंबांना आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं मी, घरोघरी जा आणि घरोघरी जाऊन विचारा कोणाला राशन भेटते कोणाला भेटत नाही. अशा कुटुंबाला मी राशन सुरू केला. सांगण्याचा उद्देश म्हणजे माझे 5 वर्ष कोणाला त्रास गेला नाही. दवाखान्यातली सेवा असो, तहसील कार्यालयातली सेवा असो, साधा फोन जरी केला तरी 24 तास माझा फोन सुटायचा. एखाद्या वेळेला विमानात प्रवास करत असेल तेव्हा जर फोन बंद असेल, बाकी वेळेस अजूनही माझा फोन सुरू आहे. कोरोनाच्या काळात मी पाहिला, मला स्वतःला कोरोना झाला होता, मी पॉझिटिव्ह आलो होतो, पण कोणाला सांगितलं नाही. पण अनेक कोरोनाचे पेशंट मला फोन करायचे आणि त्यांना आपण कोरोनाच्या काळात घरी राहूनही मदत करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. आणि माझ्या कामाची दखल आमचे नितीनजी गडकरी यांनी घेतली आणि त्यांनी आपल्या विकास फाउंडेशनला जे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर म्हणजे घरी आपण वापरू शकतो अशी 6 युनिटची आपल्याला मदत केली. ते अजूनही आपले कामात आहेत. कोणालाही लागला, एखाद्याला ऑक्सिजनची गरज असेल आणि घरी पेशंट असेल तर त्याला आपण आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून देत आहोत. आपण या ठिकाणी अनेक महिला बसलेल्या आहेत, म्हणजे थोडीशी पूर्ण सुविधा मी करू शकलो नाही. तुमच्यापैकी काही महिलांच्या मनात असं असेल की ह्या खुर्चीवर बसल्या आणि आम्ही खाली बसलो, पण माझ्यासाठी तुमचा स्थान सारखाच आहे, सारखाच आहे. इथे सगळे निवडून आलेले आहेत, कधी माजी आहेत, आजी आहेत, आणि तुम्ही खाली बसल्या म्हणजे तुमचं स्थान कमी नाही आहे, तुमचं स्थान माझ्यासाठी सारखाच आहे. तुम्ही मला फोन केला तरी एका बेलमध्ये फोन उचलतो, यांनी फोन केला तरी एकाच बेलमध्ये फोन उचलेल, फरक काहीच नाही आहे. फक्त आता आपला हाल छोटा पडला आणि खुर्च्या जर ठेवल्या असत्या तर बसायला जागा उरली नसती, आणि म्हणून आपण सगळ्यांना सोयीचं होईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. त्यामुळे मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण सगळ्या महिला, आणि मला असं वाटतं की इथं जवळपास ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेल्याही बऱ्याच आहेत, काही निवडणुकीत उभ्या होऊन निवडणूक हारलेले बऱ्याच आहेत, काही सरपंच राहिलेल्या महिला आहेत, आणि पुन्हा काहींना असं वाटतं की मी भविष्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य होईन, कधी सरपंच होईन, कधी समजा नगरसेवक होईन, अशाही महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि सोबत त्यांच्या बाकीच्या इतर महिला आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला हे समजलं पाहिजे की महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% आरक्षण आहे. आता हे 50% आरक्षण देण्यामागचा उद्देश का होता? उद्देश हा होता की महिलांवर जे अन्याय अत्याचार होतात, सरकार ज्या महिलांच्या योजना राबवते ते महिलांच्या माध्यमातून त्या सोडवल्या जावा, त्या योजनेचा लाभ मिळावा, हा त्यामागचा उद्देश होता. आमच्या महिला भगिनी आहेत इथं, आमच्या सुरेखाताई खराबे आहेत, मी आवर्जून त्यांचं नाव घेतो. सुरेखाताई हात वर करा तुम्ही, सगळ्यांना समजलं पाहिजे. आणि दुसऱ्या कोणात झंझाडताई तुम्ही पण हात वर करा, उभे व्हा तुम्ही दोघेही, तुमचा परिचय झाला पाहिजे, स्पर्धा आली पाहिजे. आमच्या मीडियावाले लाईव्ह करत आहेत. ह्या दोन महिला आमच्या अशा आहेत की यांच्या नावाने एक वेळ टाळी वाजवा तुम्ही जोरात. यांनी दोघींनी आपला गाव सरपंच असताना आदर्श केला आहे. आणि त्या गावात तुम्ही जर गेल्या, म्हणजे सुरेखाताई पालडोंगरीच्या सरपंच होत्या, आता त्यांचे पती सरपंच आहेत, आणि झंझाडताई सीतेपारच्या सरपंच होत्या, यांच्या गावात एकही कोरोनाचा पेशंट सापडला नाही, एवढा गाव स्वच्छ ठेवला होता. आणि आमची एक माजी सरपंच होते, यांच्या गावात जेव्हा चिकनगुन्याची साथ होती तेव्हा स्वच्छता अभियान राबवला होता, त्या गावात चिकनगुन्याचा एकही पेशंट नव्हता. इतका सुंदर गाव, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराला अभिप्रेत असलेला गाव, आणि शासनाचे सगळे उपक्रम या दोन्ही सरपंच ताईंनी आपल्या गावात राबवले आहेत, यांच्यापासून शिकण्यासारखं आहे. बस.
सांगण्याचा उद्देश की ही जिद्द असली पाहिजे, कारण उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतात, जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतात, पंचायत समितीच्या निवडणुका येतात, नगर परिषदच्या निवडणुका येतात. 50% महिलांना तिकीट द्यावीच लागते. मग 50% महिलांना आम्ही तिकीट का देतो? तर 50% महिलांना प्रत्येक योजनेमध्ये लाभ भेटला पाहिजे. समजा विहिरी मंजूर होत असतील तर 50% शेतकरी महिला असल्या पाहिजे. समजा घरकुल असतील तर ज्यांच्या नावानं, महिलांच्या नावानं घर असतील, पहिले महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे. त्यासाठी आमची महिला भगिनी निवडून आल्यानंतर भांडली पाहिजे. ग्रामसभेमध्ये एखाद्या योजनेवर चर्चा होत असेल तर त्या योजनेतल्या 50% महिलांना लाभ भेटतो का, त्यासाठी भांडली पाहिजे. असं कोणी सांगितलं का तुम्हाला कधी? कधी ग्रामसभेत सांगितलं का महिलांना रिझर्वेशन कशा करताय, महिलांना आरक्षण कशा करताय? म्हणून हा महिला मेळावा घेण्याचा माझा उद्देश होता. मी यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनीमध्ये ट्रेनर म्हणून जात होतो आणि मी आमदार झाल्यानंतर मला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या सदस्यांना, पंचायत समिती सदस्यांना ट्रेनिंग द्यायसाठी पाठवलं होतं. मी नांदेडला महिला जिल्हा परिषद सदस्य आणि महिला पंचायत समिती सदस्य आणि महिला नगर परिषद सदस्यांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये हजर झालो होतो. तिथं त्यांना ट्रेनिंग दिली की आम्हाला आरक्षण का भेटते, म्हणजे आरक्षणाचा आम्ही का फायदा घेतो. निवडून आल्यानंतर महिलांचे प्रश्न मार्गी लावले पाहिजे, महिलांवर अन्याय होत असेल त्यांचे प्रश्न त्या महिलांसाठी महिला भांडल्या पाहिजे, महिलांचे विषय महिलांनी मांडले पाहिजे, म्हणून 50% आरक्षण आहे. आता विधानसभेमध्ये पण पुढच्या 10 वर्षानंतर महिला आरक्षण येणार आहे, पण आम्ही ठरवलं आमच्या घरच्या कोणी राजकारणी येणार नाही, तुम्ही काळजी करू नका. म्हणजे वहिनीनी भाषण दिला म्हणून पुढची वहिनी कदाचित राजकारणात राहील हा विषय आमच्यासाठी नाही आहे. आमच्या घरी कोणी तयार नाही निवडणूक लढायला. इतका संघर्ष माझ्या जवळून पाहिलाय, इतका जवळून पाहिलाय की आम्ही राजकारणाचा कुठलाही फायदा घेतला नाही. माझ्या विरोधात जे आरोप होतात, चरण वाघमारे आमदार असताना घरं भरले घरं भरले, मी तर त्यांना आव्हान दिलंय की माझी चौकशी लावा, तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही ईडी लावा, सीबीआय लावा, सीआयडी लावा, कोणतीही चौकशी करा, एका एका पैशाचा हिशोब द्यायला तयार आहे. साधी मोटरसायकल असेल तरी मी इन्कम टॅक्स शो केली आहे, कुठून पैसा आणला आणि कुठून खर्च केलेला आहे. त्याच्यामुळे मला घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे की घरामध्ये आमच्या कोणी तयार नाही, माझे पुतणे तयार नाही, माझे भाऊ तयार नाही, 4 भाऊ आहोत. माझ्या भावांनी कधी मी आमदार असताना माझी आमदार खोली पाहिली नाही. मुंबईला अनेक कार्यकर्ते येऊन गेले, अनेक लोक येऊन गेले, एका दिवशी 10-10 20-20 लोक रूमच्या चिठ्ठ्या घ्यायचे, पण माझ्या कुटुंबातल्या लोकांनी साधी माझी आमदार खोली पाहिली नाही. म्हणजे इतका संघर्ष जवळून पाहिला आहे की आणि आम्ही आपल्या राजकारणाचा फायदा पूर्ण वेळ जनतेला दिला आहे. आणि तुम्हाला एक सांगतो मी महत्वाची गोष्ट, आता मी निवडणूक लढणार आहे हे घोषित केलं आहे, जाहीर केले आहे, माझी निवडणूक लढायची आहे. आता आपण अपक्ष जाऊ, विकास फाउंडेशन आपली सामाजिक संघटना आहे, कुठल्या पक्षाची तिकीट मिळेल हे मला आता कुठेही सांगता येत नाही, पण निवडणूक लढायची आहे. आता तुम्ही मला सांगा, काही लोक पक्षाच्या चर्चा करतात, चरण भाऊ पक्षाची तिकीट भेटली, पक्ष तुमचे काम करायला येतो का माणूस येतो? तुम्ही मला निवडून दिलं तर कोणाला काम सांगाल? माझ्या पक्षाला सांगाल का मला सांगाल?
तुकडोजी महाराज सारखा चौथा वर्ग शिकलेला माणूस, ज्यांनी माणूस द्या म्हणजे माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला, इतका सुंदर भजन लिहिला, त्याला काहीतरी दिसला असेल. देशाचा संत, राष्ट्रसंत ज्यांची ओळख झाली, त्यांनी माणसामध्ये माणूसच जग घडवू शकते, माणूसच दिशा देऊ शकते हे पटवून दिल्यानंतर आता आपण पाहिलं, एक भाषण ऐकला, पदार्थ अजित पवार जेव्हा शरद पवार साहेबांना सोडून गेला, त्यांचा सक्का पुतण्या, शरद पवारांचा सक्का पुतण्या अजित पवार जेव्हा सोडून गेले त्यांना, तेव्हा त्यांनी भाषण दिलं होतं, मी अनेक पक्ष बदलवले, अनेक पक्ष बनवले, लोक पक्षाला किंवा चिन्हाला पाहून मत देत नाही, लोक माणसाला पाहून मत देतात. आणि लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी सिद्ध केलं, 10 पैकी 8 खासदार शरद पवारांचे निवडून आले. सांगण्याचा उद्देश तुम्हालाही हे लक्षात घ्यायचं आहे की चरण वाघमारे निवडून आल्यावर फायदा आपला आहे का चरण भाऊचा फायदा आहे, याचं चिंतन करायचं आहे. कारण मला तरी असं वाटतं की मी 1 रुपयाही शासकीय योजनेचा एवढ्या वर्षात 15 वर्ष मी जिल्हा परिषदेला सदस्य होतो, 3 रेजिम जिल्हा परिषदला सभापती राहिलो, 1 टर्म माझी पंचायत समितीला गेली आणि सभापती राहिलो. मी जर एखाद रुपयाच्या सरकारी योजनेचा फायदा घेतला असेल तर माझ्या विरोधी माणसांनी त्याची चौकशी केली पाहिजे. मी त्या चौकशीला सामोरं जायला तयार आहे. नाही तर आता धान चोर निघाले खूप, किती यावर्षी भ्रष्टाचार झाले. माझ्या काळामध्ये एक भ्रष्टाचार नाही, मी मागचे काढले. 1 क्विंटल धानावर 5-5 किलो काढले, 7-7 किलो काढले, इतकी शेतकऱ्यांची पिळवणूक केली. आणि मग इकडे महाप्रसाद घेतात, राजूभाऊच्या लंगरमध्ये गेलो होतो म्हणून आपण सांगतो. आणि मी 1 लाख लोकांना राशन सुरू केला, कायमची तुमच्या पोटाची व्यवस्था केली. त्याच्या का जो माणूस एक दिवस राशन देते, गणपतीला एक बोरा तांदूळ देते, आपल्याकडूनच घेते आणि आपल्यालाच देते. ही व्यवस्था मला पटत नाही, ते मी करणार नाही. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की चरण वाघमारे उभा नाही आहे, चरण वाघमारे निवडून आला तर आपल्याला निवडून आल्यासारखा होईल, त्यांची सेवा आपल्याला भेटणार आहे, हे समजून तुम्हाला माझ्या निवडणुकीची तयारी करायची आहे. तुकडोजी महाराजांचा एक विचार आहे, हम सब कष्ट उठाएंगे, सब मिलकर सुख पाएंगे. समजलं का याचा अर्थ? तुम्ही सगळे मेहनत करा, मी निवडून आल्यानंतर सगळ्यांना सुख कसा भेटेल याचं नियोजन माझ्याजवळ आहे. म्हणजे जे सीमाताईंनी सांगितलं की बा आपण किती कमी किमतीमध्ये आपला मत विकतो आणि महिलांना किती बैकवण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळे विषय आणतात, महिलांना त्यांचे मेळावे घेतात. आता मधामध्ये मुख्यमंत्र्यांनी शासन आपल्या दारी, तुमच्यापैकी अनेक महिला गेल्या असतील, कोण कोण गेल्या होत्या हात वर करा बरं. भंडाऱ्याला तुम्ही गेल्या होत्या, तुम्ही सरपंच ताई, ममता म्हणजे त्या ताई ह्या ममता ताई आहेत, बरेच बरेच खाली बसलेले तुमचे चेहरे पाहिल्यानंतर मला असं वाटलं की तुम्ही खाली आहात म्हणून खुर्ची तुम्हाला भेटली नाही, सॉरी, पण नक्की भेटेल. खाली बसणाऱ्याला लवकर भेटते खुर्ची, वर भेटणाऱ्याची बसणाऱ्याची जात नाही, काळजी करू नका.
तर शासन आपल्या दारी आणि तिथं साऱ्या महिला नेल्या होत्या, सरपंच सरपंच सगळे सरकारी व्यवस्थेनं. या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस भारत देशात सगळ्यात पहिले सेवा हमी कायदा लागू केला. सगळ्या योजना ऑनलाईन झाल्या ना आपल्या, झाल्या की नाही? हे तुम्हाला जागृत करण्याचा मेळावा आहे. हे जागृत होण्याची गरज आहे. आपला दुरुपयोग कसे करतात, महिलांच्या संघटन शक्तीचा गैरवापर कसे करतात राजकीय लोक, हे समजून घेण्याची गरज आहे. या देशामध्ये सगळ्यात पहिले सेवा हमी कायदा महाराष्ट्र राज्यात लागू झाला तेव्हा आम्ही आमदार होतो. सगळ्या योजना ऑनलाईन, तुमच्या पोराची कास्ट सर्टिफिकेट बनवायची असेल ऑनलाईन, सेतू केंद्रात जातो ना आपण. मग शासन आपल्या दारी कायले पाहिजे? 20 कोटी रुपये भंडाऱ्यामध्ये मुख्यमंत्री आले खर्च केले. जेव्हा तुम्ही ऑनलाईन म्हणता तर ऑनलाईनच मंजुरी आहे ना, तिथं कशाला बोलवता? एवढा आवाटप्पे 20-20 कोटी रुपये कशाला खर्च पाहिजे कार्यक्रमावर? तुम्हाला लोकांना त्यांची दिशाभूल करायची आणि पुढच्या निवडणुकीत आम्हाला मतं कसे मिळतील हा नियोजन होता. जर तुम्ही सेवा हमी कायदा आणल्या तर शासन आपल्या दारीची गरज नव्हती. ज्यांच्या गावामध्ये सेतू केंद्र आहे त्या सेतू केंद्रातूनच त्यांना लाभ भेटायला पाहिजे. तुम्हाला तहसील कार्यालयात फिरायची गरज नाही. संजय गांधी निराधारच्या केसेस आमच्या अनेक सरपंच महिला आहेत. तुमच्याकडे श्रावणबाळचे लाभार्थी जातात, तुमच्याकडे संजय गांधीचे लाभार्थी जातात. कोणाचा पती मरण पावला ते विधवा महिलेला कौटुंबिक अर्थ सहाय्य भेटत नाही. 2-2 वर्षापासून लोकांना न्याय मिळाला नाही, समिती गठीत झालेली नाही, याकडे यांचं दुर्लक्ष आहे. आजही आता परवाच्या दिवशी तुमसर तालुक्याची संजय गांधीची कमिटी झाली, 5 वर्ष कमिटी नाही, अनेक लोक त्यापासून वंचित राहिले. माझ्या काळामध्ये मी आमदार असताना प्रत्येक महिन्याला केसेस मंजूर करायच्या, अनेकांना लाभ भेटत होता, 2-2 3-3 महिन्यांना पेमेंट भेटायचा. आज लाडली बहीण योजना आणली, तुम्ही खूप खुश असाल, खुश असाल, पण मी नाराज आहो. मी नाराज याच्यासाठी आहो की तुम्हाला लाडल्या बहिणीचे मुख्यमंत्री लाडली बहीण, मुख्यमंत्री लाडल्या बहिणीचे 3-3 हजार भेटले. इलेक्ट्रिकचा बिल किती वाढला सांगा? पैसे चालले कुठेही, तुम्हाला इकडून दिले आणि तिकडून काढले. इलेक्ट्रिकच्या 30% बिल वाढले, 200 रुपये गॅसवर वाढले. फक्त इलेक्ट्रिकचा बिल आमचा भाऊ भरते म्हणून तुम्हाला चटका पोचणार नाही, पण घरी पोचला का नाही? त्रास कोणाला होणार आहे? घरीच होणार आहे. म्हणजे अशा किती माझ्या काळामध्ये मी आमदार असताना शेतकऱ्यांना तुडतुड्याचे पैसे मिळवून दिले, पीक विम्याचे पैसे मिळवून दिले. या वर्षी आपण आरोग्य शिबिर पाहिले, 5 वर्ष लोक बिमार नव्हते का? माझे दरवर्षी आरोग्य शिबिर व्हायचे का नाही? 10-10 हजार लोक आरोग्य शिबिरामध्ये दरवर्षी तपासणी करायची. या वर्षी इलेक्शन आलं म्हणून आरोग्य शिबिर दिसले, आरोग्य शिबिर. बाकी 4 वर्ष लोक बिमार नाही पडले आपल्या? तुम्हाला बिमार नाही झाल्या? याच वर्षी झाल्या इलेक्शन आहे म्हणून. म्हणजे निवडणुकीच्या वर्षी ज्या पद्धतीनं स्टंटबाजी केली जाते त्याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून समाजाला चांगली दिशा देणारा व्यक्तिमत्व ज्याला आपण निवडून दिल्यानं त्याची आपल्याला सेवा भेटू शकते. अर्ध्या रात्री आपल्या अडचणीमध्ये जो व्यक्ती धावून जाऊ शकतो त्याला आपण कशा पद्धतीने मदत करायची याचा नियोजन करायचं आहे. तुम्ही सगळे एका विकास फाउंडेशन परिवाराला जुळले म्हणून या मेळाव्यात आले. आम्ही कोणालाही बोलवलं नाही. आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला जुडल्या म्हणून या ठिकाणी उपस्थित झाल्या. ही निवडणुकीची तयारी आहे. मागच्या निवडणुकीत एका गावात 10-10 होता आपल्याला कमी पडले म्हणून आपण हारलो. ती उणीव आपल्याला भरून काढायची आहे. आणि थोडीशी चुका पण झाल्या. आपण गाड्या मागतो फिरायला, तीर्थाला जातो, रामधाम, रामटेक, चांदपूर. निवडणूक कायची, इलेक्शन विधानसभेचा प्रचार करायचा गावात जातो, कुठं तीर्थक्षेत्राले, त्याला काही उपयोग नाही. म्हणून आता विनंती आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची आपली लढाई आहे आणि तुमच्या ताकदीवर मला जिंकून यायचं आहे. तुमच्या ताकदीवर मला जिंकून यायचं आहे. मी आता ठरवलं की फॉर्म भरायच्या दिवशी सगळ्यांना बोलवायच्या, शेवटच्या रॅलीत बोलवायच्या, बाकी दिवस आपापले गाव सांभाळा. तुम्ही ग्रामपंचायतच्या निवडणुकीत लढता, प्रत्येकाच्या घरापर्यंत 3-3 वेळ जाता, 4-4 वेळ जाता. तसे जर तुम्ही या निवडणुकीत गेले आणि माझे विषय मांडले की चरण भाऊचे काम चांगले होते का राजूभाऊचे चांगले आहेत, राजूभाऊचे चांगले आहेत का चरण भाऊचे चांगले आहेत, कोणाचे चांगले आहेत सांगा बरं, कोणाचे काम चांगले होते? कोणीच नाही बोलून राहिलं, बोलून राहिला का सगळ्या?
योजना आणत असाल तर आम्ही वोट देऊ तुम्हाला, नाही तर काही.
बरोबर. म्हणजे ज्याचे चांगले आहेत त्याच्यासोबत ताकदीनं राहाल की नाही? हे कामं कोणाची चांगले आहेत हे तुम्हाला लोकांपर्यंत जाऊन पटवून द्यायचे. सगळ्याच गावात आपले कार्यकर्ते आहेत, सगळ्याच गावातल्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. मग या गावातून त्या गावात जाण्याची आवश्यकता नाही. तुमच्याजवळ मोबाईल आहे, तुमचे नातेवाईक असतील त्यांना तुम्ही फोनवर सांगा, चरण भाऊच्या काम करायचं आहे, चरण भाऊला निवडून द्यायचं आहे, आपल्या हक्काचा आमदार निवडून आला तर आपल्या कामात येईल. हे जेव्हा तुम्ही सगळ्यांपर्यंत जाऊन पोहोचवाल तेव्हा मला असं वाटतं की जे 10-10 होतं, 20-20 होटांना आपण मागच्या निवडणुकीत हारलो त्याची उणीव भरून निघेल आणि तुमच्या हक्काचा आमदार निवडून येईल. मी उभा नाही आहे हे समजा की आपण सगळे उभे आहोत. मी जे सुरुवातीला सांगितलं, हम सब कष्ट उठाएंगे, सब मिलकर सुख पाएंगे, या वाक्याचा खूप मोठा व्यापक अर्थ आहे की आपण एका माणसाला निवडून देतो, त्याच्या बदल्यात आपल्याला त्याच्याकडून का भेटणार आहे. जर तुम्हाला अशी अपेक्षा असेल की चरण भाऊला निवडून दिल्यानं आपले कामं येणार आहेत, आपल्या अडचणीत धावून येणार आहे, असं जर वाटत असेल तर चरण वाघमारे उभा नाही, आपण सगळे उभा आहोत. या भावनेनं, या जिद्दीनं तुम्ही जर पेटून उठला तर आपण कुठल्याही परिस्थितीत कमी पडणार नाही, एवढी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो. या महिला मेळाव्याला मोठ्या संख्येनं तुम्ही स्वतःच्या खर्चानं उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्या माझ्या महिला भगिनींना खूप खूप धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. गणपतीचं जेवण आहे, दरवर्षी आपण गणपती मांडतो, तुमची संख्या राहत नाही, फार कमी महिला येतात. आमच्या या पदाधिकाऱ्यांपैकी काही महिला येत असतील, पण जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका एवढी सगळ्यांना विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. भारत माता की जय. चला, आभार. एका वाक्यात आभार.